आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शाळांची उन्हाळी सुट्टी पुढे ढकलली, शिक्षक व कर्मचाऱ्यांसाठी नवे कामकाज आदेश. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. ह्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू. पाहूया सविस्तर. 29 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 2025 राज्यातील सर्व माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांचे सत्र 8 मेपर्यंत सुरू राहणार असून 9 मेपासून सुट्टी जाहीर करण्याचा सुधारित सूचना शाळांना देण्यात आल्या आहेत. तसेच शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उन्हाळी सुट्टीतील कामकाजाबाबत शिक्षण संचालनालय कार्यालयाकडून दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी महत्त्वाचे परिपत्रक करण्यात आले आहे. राज्यातील सर्व माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांना कळवण्यात आले आहे की सन 2024-25 शैक्षणिक वर्षातील सुट्ट्याबाबत नियोजन देण्यात आले होते. मात्र आता सुधारित आदेशानुसार सर्व व्यवस्थापनाच्या माध्यमाच्या शाळांचे दिनांक 8/5/2025 पर्यंत शाळा राहील. तसेच 9 मे 2025 पासून वरील सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी सुरू होईल. शासनाचे पुढील निर्देश येईपर्यंत वरीलप्रमाणे दिलेल्या नियोजनानुसार कारवाई करण्यात यावी. तसेच अकोला जिल्हा परिषदेकडून काढलेल्या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे की त्यामुळे आता जी शाळांची जी उन्हाळी सुट्टी लांबणीवर पडली असून 9 मेपासून शाळांना उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. उन्हाळी सुट्टीतील कामकाजाबाबत शिक्षण संचालनालय कार्यालयाकडून सूचना जाहीर. माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उन्हाळी सुट्टीतील कामकाजाबाबत शिक्षण संचालनालय कार्यालयाकडून 28 एप्रिल 2025 रोजी परिपत्रक काढण्यात आले आहे. माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक, लिपिक व शिक्षकेतर कर्मचारी यांना उन्हाळी सुट्टीतील खालील कामकाजासाठी शालेय कार्यालयात उपस्थित राहणं आवश्यक असल्याचे परिपत्रकात म्हटले आहे. 11वी ऑनलाईन कामकाज, आधार अपार ID कामकाज, स्कूल मॅपिंग कामकाज, संच मान्यता दुरुस्ती व इतर अनुषंगिक महत्त्वाचे काम. वरील सर्व कामकाज करण्यासाठी उन्हाळी सुट्टीत शाळेतील मुख्याध्यापक, लिपिक व इतर शिक्षक कर्मचारी यांनी शाळेत उपस्थित राहून कामकाज करण्याबाबत आदेशित करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर ह्या अधिकाऱ्यांना जुनी व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, शासन आदेश जाहीर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत शासन निर्णय दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. जुनी पेन्शन योजना संदर्भात नवीन अपडेटनुसार आता 1/11/2005 पूर्वी भरतीसाठी जाहिरात निघालेल्या आणि त्यानंतर सेवा स्वीकारलेल्या प्राचार्य अधिव्याख्याता पदावरील अधिकाऱ्यांना आता जुनी निवृत्तीवेतन पेन्शन योजना लागू केली आहे जाणार आहे. निर्णयाची पार्श्वभूमी.
पूर्वी 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत रुजू झालेले अधिकारी नवीन राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPS अंतर्गत येत आहे. मात्र 1/11/2005 पूर्वी भरतीचा जाहिरात निघालेल्या अधिकाऱ्यांना एकदाच पर्याय वन टाईम ऑप्शन देऊन जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी वित्त विभागाने 2/2/2024 रोजी धोरणात्मक निर्णय जाहीर केला होता. कोणाला होणार लाभ? महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने 2 फेब्रुवारी 2024 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झाली असेल आणि शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय वन टाईम ऑप्शन देण्यात आला आहे. त्यानुसार आता शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने खालील पर्याय निर्णय घेतला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ, शिक्षण सक्षमीकरण शाखा गट ब, शिक्षण समीकरण शाखामधील प्राचार्य अधिव्याख्याता पदावर नियुक्त झालेल्या अधिकारी एकूण 60हून अधिक प्राचार्य आणि अधिव्याख्याता या निर्णयाची थेट लाभ मिळणार आहे. पुढील प्रक्रिया संबंधित अधिकारी नवीन सामान्य भविष्य निर्वाह निधी GPF आता उघडली जातील. त्यांच्या NPS खात्यातील रक्कम आणि त्यावरील व्याज नवीन GPF खात्यात वर्ग केले जाईल. सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना स्वीकारण्याचा पर्याय दिलेले वेळी स्पष्टपणे नोंदवला आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि शाळा व्यवस्थापनाला आवश्यक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कर्मचाऱ्यांच्या कामकाजाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. शिक्षण संचालक यांच्या स्वाक्षरी निघालेले. अकोला माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्याचे 9 मेपासून सुट्ट्या जाहीर, परिपत्रक निर्गमित.